सांगा, पाच वर्ष जर आपण लोकांपर्यंत काम करतोय, आज चोवीस वर्ष राजकारण करतोय, काय तर लोकांशी मी काम केलेलं आहे. फोन आला निम्म्या रात्रीचा आम्ही उचललेला आहे. पण हे कॉन्ट्रॅक्टर कुठून आले निवडणुकीत?
बर,
ही कसली पद्धत आली आहे? नेत्यांनी विचारायचं पन्नास लाख रुपये आहेत का, साठ लाख रुपये आहेत का? ही कटणं पद्धत काढली. सर्व निवडणुका ह्या पैशावर नसतात. हे पैशाचं खूळ आणले भाजपनं आणले. भाऊंना फक्त म्हणलं, भाऊ माझं एवढं दवाखान्याचं काम मार्गी लावा, आमचं बाकीचं काहीच करू नका.
बरोबर,
मला ते अजून आठवतं, नाना भाऊनी आरोग्य मंत्र्यांना फोन केला आणि जी नाना भाऊची धाडसी स्टाईल आहे ती धाडसी स्टाईल आम्ही त्या दिवशी बघितली.
मंजूर झालं.
नाना भाऊनी आरोग्य मंत्र्याला फोन केला, जर माझं सरकार आलं तर मी तुझे एकही काम करणार नाही, पहिल्यांदा हा कारखाना तुझ्या सॉरी आरोग्य केंद्र तुझ्याच भागातला आहे, ते तू मंजूर कर, नाहीतर तुझे एकही पुढे मी काम करणार नाही, असा तानाजी सावंतांना त्यांनी निरोप पोहोचवला.
हम्म हम्म हम्म.
त्या पण जीर्ण झालेल्या ना आज चाळीस चाळीस वर्ष लाईन जीर्ण झालेत, त्याला जिल्हा नियोजन कडून एकही रुपया दिला जात नाही.
लाईटच्या,
दिला तर तो त्यांच्याच बगल बच्चांना दिला जातो. मग माझं म्हणणं काय आहे, ज्या लाईनला पन्नास पन्नास वर्ष होत आले त्या राजकारण न करता सरसकटच बदलून घ्या ना.
बरोबर,
राहुल, मला फक्त तुझ्या गावचा एक ठराव आणून दे, मला जुना अकलूज रस्ता हा पूर्ण करायचा आहे, चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यावेळेस गावच्या विकासासाठी सरपंचाने सही दिली नाही. हा जुना अकलूज रस्ता जो आता जातोय तो लामकानी वस्ती, पिराची पूर्वी जुनं गावठाण आणि गांधीनगर भागातून पूर्वीचा कच्चा रस्ता आणि आता रस्त्यात बघा बदल किती.
हो,
त्यावेळेस पण सरपंचाने सहीचं राजकारण आणलं. ते असं त्याला ठराव प्रशांत मालकांनी ज्यावेळेस मागितला, गावची मागणी दाखवा, आपल्याला असं करायचं आहे, मी माझ्या आई उपसरपंच पदावर त्यांच्या सहीने ठराव दिला आणि ती प्रशांत मालकांची संकल्पना आज ही पूर्ण झालेली आहे.
खालची जुना अकलूज
जुना अकलूज रस्ता ही प्रशांत परिचारकांची संकल्पना आहे, त्यात कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा ती ती पावती ती कारखाना सुद्धा खोटी म्हणू शकणार नाही.
बरोबर.
मग तिथं शेतकऱ्याची फसवणूक वाचली. टन दोन टन जे काटा मारते तो तिथं प्रकार थांबला. अशा अनेक शेतकऱ्याचे आहेत की गावच्या विकासाबरोबर शेतकऱ्यांना जिल्हा नियोजन मधून काही देता येते जास्तीत जास्त. प्रशासन आणि प्रशासकाकडून कसं काम करून घ्यायचं हे आम्हाला त्यात बारकाईने कळालं. त्यामुळे आम्हाला राजकारणाची आवड झाली. त्या राजकारणामध्ये आम्ही काम करत असताना अनेक निवडणुका पाहिल्या.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये अनेक जणांच्या मुलाखती त्या पद्धतीने आपण घेतोय. आज त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार रंजना अरुण कौलगे-पाटील ह्या त्या ठिकाणी उभ्या आहेत. सर्व भागात त्या पोहोचत आहेत. त्यांच्या वतीनं राहुल भैया कौलगे-पाटील आपल्याला ज्ञात आहेत, त्यांचं काम आपण यापूर्वी बघितलेलं आहे. मग रंजना अरुण कौलगे पाटील ह्या अगोदर पिराची कुर्लीचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलं. अनेक विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी आपली ओळख निर्माण केली. त्याच पार्श्वभूमीवर आज त्या ठिकाणी आपण राहुल भैया कौलगे पाटील यांना आमंत्रित केले. भैया, खरं तर आमच्या प्रभात न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आज तुम्ही आलाय आणि खरं तर वाखरी गटामध्ये तुम्ही फिरताय आणि यापूर्वी आम्ही तुमचं सगळं राजकीय जे काही वर्चस्व आहे ते बघितलं, राजकीय तुमची गाठी भेटी बघितल्या, कामाचं धडाका बघितला. हे करत असताना तुमची आता सध्याची राजकीय भूमिका काय आहे?
मी गेले पंचवीस वर्ष झालं कॉलेजच्या राजकारणापासून अनेक विद्यार्थी निवडणुका आम्ही सोलापूर विद्यापीठापर्यंतच्या गाजवलेल्या आहेत. माझी राजकारणाची सुरुवातच प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आम्ही धवलसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सोलापूर जिल्हा सोलापूर विद्यापीठावर सलग सोळा वर्ष हा युवार आणि युवशी घडवण्याचीच आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळं समाजकारणाचा आपल्याला अनुभव आहे. आणि प्र प्रतापसिंह मोहिते पाटलांनी आम्हाला जिल्हा परिषदचं काम कसं असतं हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जिल्हा परिषद कळाली आणि प्रशासन आणि प्रशासकाकडून कसं काम करून घ्यायचं हे आम्हाला त्यात बारकाईनं कळालं. त्यामुळं आम्हाला राजकारणाची आवड झाली. त्या राजकारणामध्ये आम्ही काम करत असताना अनेक निवडणुका पाहिल्या. कार्य सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही निवडणुका पार पाडल्या. दोन हजार चार साली स्वर्गीय राजाबापू पाटील हे निवडणुकीला विधानसभेला उभे, त्यावेळेस त्यांचा पोलिंग एजंट म्हणून मी काम केलेलं आहे.
दोन हजार चार ला, बावीस वर्षापूर्वी.
मला दोन हजार चारला बावीस वर्षापूर्वी त्या टायमाला आमच्या घरातच राजकारण होतं. आमचे वडील अरुण पाटील हे औदुंबरांनाचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. ही अशी आमची ओळख आहे. आणि या पद्धतीत काम करत असताना एक स्वतःच काम बघून, गावासाठी धडपड बघून माझी आई या ठिकाणी गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलं. या ठिकाणी सर्व लोकांनी साथ दिली म्हणून आम्ही त्या पदावर पोहोचलो. आणि काम करत असताना फक्त एक दिवसाचं राजकारण, निवडणुकीपुरतं राजकारण ही आम्ही भूमिका पार पाडली. गावात सर्व लोकांशी आमचे सलोख्याचे संबंध आहे. राजकारण एक दिवसाचं करायचं ही प्रतापसिंह मोहिते पाटलांची शिकवण आहे, तसेच आमचे वडील अरुण पाटलांची पण ही शिकवण आहे. एक दिवस मतदानाचा झाला की त्या परत व्यक्तीला आपण आवर्जून जवळ घ्यायचं, त्याच्या अडीअडचणीला मदत करायचं, ही आमच्या आम्हाला आलेली एक शिकवण आहे.
खरं तर आम्ही यापूर्वी तुम्हाला बघितलं अनेक राजकीय म्हणजे काँग्रेसच्या काँग्रेसी नेतृत्वाला तुम्ही खरं तर आजपर्यंत त्यांच्यासोबत राहिला. मग त्यात नाना पटोले असतील किंवा इथले जे काही मेन भूमिकेत असणारे काँग्रेस कमिटी, अशी चर्चा खालून होती की तुम्ही काँग्रेसमधून तिकीट घेणार आहे म्हणून तर तुमच्या स्टेटसला सुद्धा काँग्रेसमधून तिकीट जाहीर होणार अशी सुद्धा चर्चा होती. परंतु ऐन वेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी घेतली, काय एक संदर्भ?
त्याचं पार्श्वभूमी सांगतो मी. माझे प्र माजी विधानसभा अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत मी जिल्हा काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. आणि ते काम करत असताना साहजिकच एक कार्यकर्त्याला वाटतं की मी पंचवीस वर्ष राजकारण करतो, कुठं तर निवडणुका लढवल्या पाहिजे, ते कुठं तर आपण पदावर पोहोचलं पाहिजे, जेणेकरून आणखी वंचितांना न्याय मिळवू देता येईल असं. यासाठी आम्ही काँग्रेसमध्ये काम करत होतो. काँग्रेसकडून अपेक्षा होती मला ए बी फॉर्म मिळेल, परंतु काही स्वार्थी आणि व्यक्तिनिष्ठ राजकारणासाठी हा कार्यकर्त्याचा बळी दिलेला आहे. जर पक्षाचा का जर विचार राहुल गांधींचे देशात आज सगळ्याकडे राहुल गांधी तुम्हाला माहिती आहे छत्तीसशे किलोमीटर प्रवास पायी चालत केला, कशासाठी केला?
प्रवास
देशासाठी वाचवण्यासाठी, भाजप कसे हे सांगण्यासाठी. मग जर सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेस जर कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नसेल, त्या पद्धतीने मी काँग्रेसकडे एबी फॉर्म मागितला. रात्री बारा वाजेपर्यंत मी खासदार प्रणिती सीताई शिंदे यांच्या संपर्कात राहिलो. पण कुठं काय झालं, व्यक्तिनिष्ठ राजकारण झालं, स्वतःचं राजकारण साधण्यासाठी कार्यकर्त्याचा बळी देण्याचं असं हे एकवीस तारखेला सकाळी घडलं.
बर.
मी दहा वाजेपर्यंत काँग्रेसचा एबी फॉर्म येईल अशा आशेने मी काँग्रेसचा फॉर्म भरला, परंतु तो काँग्रेसचा पक्षाचा होता, एबी फॉर्म वेळेत न मिळाल्यामुळे तो अपक्ष झाला.
बर.
आणि अपक्ष झाल्यानंतर ज्या वेळेस मी चळवळीत काम करणारा माणूस आहे, राहुल गांधी साहेबांचा अजेंडा आणि प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा अजेंडा एकच आहे, देश वाचला पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. त्यासाठी म्हणलं आपण त्या विचाराचा अजेंडा आहे, आपण त्या चळवळीतनं काम केलेलं आहे. काही आमचे मित्र आहेत त्यांनी आम्हाला संपर्क केला, तुम्ही पुरस्कृत म्हणून राहचाल का, तुमचं काम करण्याची धडपड आम्हाला योग्य वाटते, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. ठीक, एक पक्ष विचारधारा एक आहे, संविधान टिकलं पाहिजे, यासाठी मग मी आम्ही काँग काँग्रेसमधून अपेक्षा न आल्यामुळं वंचित बहुजन आघाडीचं आम्हाला सहकार्य मिळालं, त्यांनी वेळेत आम्हाला निरोप दिला, आम्ही प्रचाराला लागलो. प्रचार आज चांगल्या योग्य प्रमा योग्य प्रमाणे चालू आहे. आम्ही घरोघर पोहोचलो, जो निय आम्ही अजेंडा केलता त्या पद्धतीने नियोजन प्रक्रियेनुसार होम टू होम प्रत्येक गाव ना गाव, वाडी वस्ती ना वस्ती हे आम्ही मतपत्रिका पोहोचवून पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीनं आम्हाला वेळी सहकार्य केले.
आता खरं तर हे बघायला गेलं तर जसं की तुम्ही आता सांगितलं काँग्रेसचा जो का तुमच्यावर अन्याय झाला, एक इतके दिवस काम करत असताना पण कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांची, बाळासाहेब आंबेडकरांची आणि काँग्रेसची भूमिका कुठेतरी विचार मिळते विचार आहे, पण कुठेतरी त्या भूमिकेचा विचार करता तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घेतली.
मिळती जुळते.
आता खरं तर तुम्ही म्हणला जसं की होम टू होम तुम्ही प्रचार करता किंवा हे बघण्यापेक्षा आजपर्यंत आम्ही तुमची भूमिका बघितली की पंढरपूर तालुक्यातल्या तुम्ही सगळ्यांना ओळखीचे आहातच. एकंदरीत या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये अनेक समस्यांनी वेढलेला हा गट आहे.
म्हणजे कुठली ग- समस्या सांगायला तुम्हाला नको, पण तुम्हाला वैयक्तिक असं का कोणती समस्या वाटते की त्याच्यावर काम केलं पाहिजे?
कसं आहे, आता मी सांगितलं की मी जिल्हा परिषद प्रशासन हे जवळून बघितले.
हम्म, हम्म, हम्म.
सध्या अशा अनेक प्रश्न आहेत. रस्ते, पाणी हे तर पहिल्या सुरुवातीपासूनच आहेत. पूर्वी हा मतदारसंघाचा <clears throat> विकासच झाला नाही. मग आता ही प्रशासन बघत असताना मी प्राधान्य काय दिले, वाडी वस्ती विकास करणे, कॉन्क्रिटीकरण करणे. जसं मी माझ्या गाव पिराची कुरोलीला मी केले. मी या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणार आहे. एकोणीसशे एक साधारणतः पासष्ट ते समस्या पासष्ट ते बहात्तर ह्या साली प्रत्येक शेतकरी हा त्यावेळेस गाव रानात त्यांच्या पोल उभारले, ते जी L T line H T line ही जीर्ण झाली.
समस्या कोणत्या वाटत्या समस्या? हा हा बरं, बरोबर.
परंतु आता असं आहे, फक्त वाडी वस्ती कॉन्क्रीट करणे किंवा डांबरीकरण करणे हा नाही, त्या पण जीर्ण झालेला ना आज चाळीस चाळीस वर्ष लाईन जीर्ण झालेत, त्याला जिल्हा नियोजन कडून एकही रुपया दिला जात नाही.
लाईटच्या.
दिला तर तो त्यांच्याच बगल बच्चांना दिला जातो. मग माझं म्हणणं काय आहे, ज्या लाईनला पन्नास पन्नास वर्ष होत आले त्या राजकारण न करता सरसकटच बदलून घ्या ना.
बरोबर.
आणि आता मागणी लोकांची वाढली, बागायत क्षेत्र वाढलेलं आहे, पूर्वीप्रमाणे पूर्वीपेक्षा जास्त बागायत झालेला आहे. ओव्हरलोड डीपी आहेत तिथं ते वाढवून द्यावं.
बरोबर.
काही शेतकऱ्यांना सेपरेट डीपीच्या स्कीम आहेत ते द्याव्या. ते न ते न करता बाकीचं म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे. दुसरं असं, आता ऊसाचे कारखाने कारखान्यात काटा मारतात असं चर्चेत आपण ऐकतोय, काय परिस्थिती घडते काय काय कारखान्यावर, त्या ठिकाणी आपण एक वजन काटा आपण या ठिकाणी निर्माण करणार.
हो हो सरकारच्या मार्फत, म्हणजे झेडपीच्या मार्फत.
हा, झेडपीच्या माध्यमातून, जेणेकरून त्या त्याचा शासनाशी संपर्क राहणार, ती ती पावती ती कारखाना सुद्धा खोटी म्हणू शकणार नाही.
बरोबर.
मग तिथं शेतकऱ्याची फसवणूक वाचली. टन दोन टन जे काटा मारते तो तिथं प्रकार थांबला. अशा अनेक शेतकऱ्याचे आहेत की गावच्या विकासाबरोबर शेतकऱ्यांना जिल्हा नियोजन मधून काही देता येते जास्तीत जास्त. मग तिथं शेतकऱ्याशी निगडीत असलेले शेळी मेंढी हे आहे, गायगोटा प्रकल्प आहे, विहिरी आहेत, अशा अनेक आहेत.
प्रकल्प.
नुसतं फक्त जिल्हा परिषद राजकारण पद आणि प्रतिष्ठा असं नाही, त्यात शेतकऱ्यांना देण्यासारखं भरपूर आहे, ते आम्ही मिळवून देणार.
बरोबर. खरं तर आज तुम्ही जे ह्या सांगितले तुम्हाला समस्या वाटल्या, परंतु जनतेनं तुम्हाला का निवडून द्यावं किंवा खरं तर कोणताही मतदार काय विचार करतो की ह्या माणसानं आमच्यासाठी आधी काय केलं, म्हणून तुम्हाला का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं, किंवा तुमची काय काम आहेत पहिली?
मी मी या ठिकाणी माझी आई उपसरपंच असताना मी एक अजेंडा केलता.
काय करायचं, गावासाठी काय करायचं, त्यामध्ये मी प्राधान्यक्रम घेतला प्राथमिक आरोग्य केंद्र, दुसरा घेतला या ठिकाणची सर्व पिराची कोरिली, दुसरा घ्या पिरा <clears throat> बाजारसाठी लोक भाळवणी बंडीच्या गावाला जातात, अवेळी त्यांचा टाइम येण्या जाण्याचा नसतो, म्हणून मी बाजारचा प्रयत्न केला.
हम्म. कोणत्या गावात नेमकं? बर. बरोबर.
त्याचबरोबर शेळी मेंढी गुराचा दवाखान्याचा बाजारचा माझा प्रयत्न चालू आहे, तोही पूर्ण होणारच आहे. आणि माझा जो प्राधान्य मी ठेवला होता तो महत्वाचा म्हणजे दवाखाना आरोग्याचा.
बर. आरोग्य विभाग.
उद्धव ठाकरे साहेबांचं महायुतीचं सरकार होतं त्यावेळेस दीपक सावंत मंत्री होते, त्यावेळेस दिलेला प्रस्ताव होता. त्यावेळेस डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांसोबत आम्ही शिवसेनेत होतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला नीलमताई गोरेंचं पण आम्हाला सहकार्य चांगलं लागलं.
हम्म हम्म हम्म.
आणि महाविकास आघाडी काळात पहिल्या अडीच वर्षात प्रस्तावासाठी आम्ही प्रयत्न केला, काही गोष्टीसाठी थांबायचा, परंतु महाविकास आघाडीनंतर अडीच वर्षानंतर आमची नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून मी नानाभाऊंशी संपर्क साधला. भाऊंना फक्त म्हणलं, भाऊ माझं एवढं दवाखान्याचं काम मार्गी लावा, आमचं बाकीचं काहीच करू नका.
बरोबर.
मला ते अजून आठवतं, नानाभाऊंनी आरोग्यमंत्र्यांना फोन केला आणि जी नानाभाऊची धाडसी स्टाईल आहे ती धाडसी स्टाईल आम्ही त्या दिवशी बघितली.
मंजूर झालं.
नानाभाऊनी आरोग्य मंत्र्याला फोन केला, जर माझं सरकार आलं तर मी तुझं एकही काम करणार नाही, पहिल्यांदा हा कारखाना तुझ्या सॉरी आरोग्य केंद्र तुझ्याच भागातला आहे, ते तू मंजूर कर, नाहीतर तुझे एकही पुढे मी काम करणार नाही, असा तानाजी सावंतांना त्यांनी निरोप पोहोचवला.
हम्म हम्म हम्म.
मी तिथं होतो, मला आनंद वाटला.
बर. हम्म.
मी माघारी येईपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार चोवीस ला जी आर पडला शासनाचा, आरोग्य मंजूर उपकेंद्र मंजूर म्हणून.
बर. हा हा.
बरं वाटलं. म्हणजे एखादा शेतकऱ्याचा पोरगा शेतकऱ्याच्या पोरासाठी काय करू शकतो ही मी तिथं आवर्जून बघितलं. त्यामुळे नानाभाऊ पटोले हा प्रतापसिंह मोहिते पाटील माझे राजकीय गुरु, त्याच्यानंतरचे दुसरे राजकीय गुरु नाना पटोले आणि आता तिसरे म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
बरोबर. बरोबर.
त्यांचं स्पष्ट वक्तेपणा हा, मी स्पष्ट बोलणारा माझा माझा धाडसी स्वभाव, मला चिक्के पंजे जमत नाहीत आणि आपण जिभेला सुद्धा येत नाही, आपल्या वाटावर सुद्धा येत नाही. मी धाडसी स्वभावातला माणूस आहे, धाडसी स्वभावाबरोबर आमचं जुळतं.
खरं तर हे बरोबर. आता हे करत असताना जसं की आता अनेक नेत्यांचं मग पालकमंत्री घ्या, अभिजित पाटील आमदार तिकडे घ्या, तसं तर तुमच्या प्रचारासाठी बाळासाहेब जे बाबा आंबेडकर ते येणार का इकडे?
नाही येणार होते, पण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपण ज्या पवार राजकारणाच्या परिवारात विचारसरणीतला पश्चिम महाराष्ट्र आहे, पवार घराण्याचं आमच्या घराण्यावर अनंत उपकार आहे.
बरोबर.
पवार साहेबांनी, मोठ्या साहेबांनी आम्हाला त्यावेळेस भरपूर आमच्या परिवाराला सहकार्य केलं. ते असे आमचे अजितदादा यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलेलं की सुजात साहेबांनी स्वतः सांगितलेलं, मी तुझ्यासाठी तिथे येणार आहे, मी सभा करणार आहे. परंतु काही गोष्टीमुळे ते सभा सगळ्या सभा बाळासाहेबांनी रद्द केल्या.
मग सगळ्या सभा रद्द केल्या. नक्कीच.
एक श्रद्धांजली म्हणून.
खरं तर तुम्ही आज सर्वांच्या समोर जाताय. हे मोठे मोठे जे पक्ष आहेत म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, आता जसं की घड्याळाकडून अभिजित पाटील उतरलेत, एकीकडून भाजप मोठ्या ताकदीने तीन चार पुढारी मोठे एकत्र झालेत आणि एकीकडे तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून जनतेसमोर जाताय. खरं तर यांच्या समोर तुम्ही ठोस मुद्दे घेऊन, ह्यांची तर आश्वासन आश्वासन मोठमोठे आम्ही ऐकतोय, पण तुमचे जनतेसाठी कोणते ठोस मुद्दे असणार आहेत?
मला ह्या दोन्ही पक्षाचं एवढंही वाटत नाही, का तर मी आधी काम करून दाखवले आणि मग मी मत मागायला लागलोय.
बरोबर.
त्यांचा अजेंडा हा नरेंद्र मोदींचा आहे आणि देवाभाऊचा आहे.
हम्म.
माझा अजेंडा मी केलेल्या कामाचा आणि काय करणार आहे ह्याचा आहे, ग्राउंड लेवलचा आहे.
बरोबर
त्यामुळे मी त्या पक्षाचे माझे विरोधक नाही असं मी समजतो. मी माझ्या कामाच्या जोरावर मी निवडून येणार.
बरोबर. आता हे सगळं बघत असताना जसं की तुम्ही सांगितलं की आव्हान म्हणून तुम्हाला यांचं काय वाटतं?
काहीच नाही, सर्व नौखेत, सर्व नौखेत.
हा. हम्म हम्म हम्म.
त्यांना प्रशासनातला अनुभव नाही. प्रशासन कसं चालवायचं एक काळ सांगतो. प्रतापसिंह मोहिते पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यावेळेस जुना. प्रशासन खडबडून जागं व्हायचं. अजूनही त्यांच्या नावावर एक रेकॉर्ड आहे, जिल्हा परिषद वस्ती शाळा ही त्यांनी बांधलेल्या एक वर्षातलं अजूनही रेकॉर्ड आहे. म्हणजे अजूनही काम कसं चालतं स्लो हे तुम्हाला पण माहिती. त्यामुळं काम करण्याचा आम्हाला दांडगा अनुभव असल्यामुळे हे ह्या उमेदवारांना आम्ही जास्त हे करत नाही. नौकेत, त्यामुळे त्यांना प्रशासनातलं काहीच त्यांना जमलं.
खरं तर जसं तुम्ही मला आव्हान वाटत नाही, पण आता धनदांडगे दोन्ही उमेदवार आहेत,
धन ही लढाई जनशक्ती विरुद्ध धन धनशक्ती आहे. मग जनशक्ती ही दाबली जाते, धनशक्ती.
म्हणजे जनशक्ती. हा.
मला सांगा, पाच वर्ष जर आपण लोकांपर्यंत काम करतोय, आज चोवीस वर्ष राजकारण करतोय, काय तर लोकांशी मी काम केलेलं आहे. फोन आला निम्म्या रात्रीचा आम्ही उचललेला आहे. पण हे कॉन्ट्रॅक्टर कुठून आले निवडणुकीत?
बर
ही कसली पद्धत आली आहे? नेत्यांनी विचारायचं पन्नास लाख रुपये आहेत का, साठ लाख रुपये आहेत का? ही कठीण पद्धत काढली. सर्व निवडणुका ह्या पैशावर नसतात. हे पैशाचं खूळ आणले भाजपनं आणले. यापूर्वी निवडणुका झाल्या, चिवड्यावर निवडणुका झाल्या, आता बोकडावर निवडणुका, त्या बोकडांसुद्धा कसं जन्म घ्यायचा आता, अशी परिस्थिती झाली.
बर. नक्कीच.
पैशावर निवडणुका होत नाहीत आता.
खरं तर आम्ही तुमचं ज्यावेळेस विकास कामं बघत होतो, तुम्ही जे बाजारतळाचा मला उल्लेख केला आणि बाजारतळावरून आम्ही त्या काळात म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मंजूर करून आणला होता त्यावेळेस राजकारण झालं त्या बाजारतळावर, काय त्या किस्सा काय होता?
<clears throat> त्यावेळेस मी ज्यावेळेस बाजारतळाचा प्रस्ताव मंजूर केला उपसरपंच असताना माझ्या, त्यावेळेस अं, शेळवे जो आता मतदारसंघातील गाव आहे त्याही त्या गावाला बाजारतळ मंजूर होता आणि एक दिवसाचा फक्त उद्घाटनाचा हे होता.
हं, हं, हं.
त्यांचं सात तारीख होती, माझी आठ तारीख होती.
हं, हं, हं.
ते वार होता, वार असल्यामुळे सात आणि आठ मध्ये असंही झाल्यामुळे त्यांच्या अडचणी झाल्या. फक्त त्यावेळेस तत्कालीन आमदार प्रशांत मालक परिचारक हे विधान परिषदेचे आमदार होते, जिल्ह्याचे आमदार.
हं, हं, हं.
मी माझ्या बरोबर काम करत असताना काळे भालके गटाचे दहा सदस्य आणि परिचारक गटाचे तीन सदस्य असे होते त्यावेळेस.
हं, हं, हं.
पण मी एक उपसरपंच पदावर काम करत असताना सगळा गाव एक संघ, मी मागा म्हणल्याप्रमाणे राजकारण एक दिवसाचं होतं. त्याच्यानंतर पाच वर्ष आम्ही मिळून मिसळून करायच्या उद्देशानं आम्ही त्या पत्रिकेत प्रशांत मालकांचं नाव टाकलं, बबनदादांचं नाव टाकलं, कल्याणरावांचं नाव टाकलं, भारत नानांचं नाव टाकलं. एक सर्व गट सर्व विचारधारेने गाव चालवलं अशा हिशोबानं माझ्या मनात कोणतेही पाप त्यावेळेस नव्हतं. परंतु ज्यावेळेस कार्यक्रमाचं उद्घाटन जसजसं दिवस येईल, पत्रिका दिसेल, त्यावेळेस काही लोकांनी आता प्रशांत परिचारकांना पिराची कुरली काय नवीन आहे, सोसायटीच्या माध्यमातून ते डिव्हिडंड वाटप असेल किंवा त्यांचे जवळचे कार्यकर्ते असेल त्यासाठी ते पिराची कुरोलीसह कनेक्टिव्हिटी होती त्यांची त्यावेळेस. आज जे उमेदवार आहेत त्यांच्या घराण्यानं काय कार्यकर्त्यांमार्फत मला निरोप पोहोचवला, तू काय करतोय, असं का करायला लागलाय? म्हणलं काय केलं, तर ही पत्रिकेत नाव कोणाचं टाकलंय? म्हणलं धवलसिंह मोहिते पाटील होते, बबनदादा होते, प्रत प्रशांत परिचारक होते आणि भारत नाना होते. म्हणलं काय चुकलं काय? कल्याणरावांचं पण त्यात नाव होतं. प्रशांत परिचारकांचं नाव टाकलंय, तुम्हाला कळतं का? या चाळीस वर्षात आम्ही गावात त्यांना येऊ दिलं नाही, तुम्ही त्यांना आणायला लागला काय? असं राजकारण केलं. मला सांगा, मी पदावर काम करतोय आणि तिथं प्रशांत परिचारक आमदार या नात्याने काही गावासाठी विकास निधी आला असता तर गावचा विकास झाला असता का नाही? प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं ह्या समोरच्या उमेदवाराची एक पूर्वीचीच पद्धत आहे. ते कार्यक्रम हाणून पाडण्यासाठी उद्घाटन राजकारण केलं, माणूस येऊ दिला नाही. पण मला आमचं परिचारक घराण्याचं संबंध आहे. प्रशांत परिचारक मला मला म्हणले, माझ्यामुळे जर तुमच्या गावात होत असेल अडचणी येत असतील तर राहुल मी ही कार्यक्रम सोडून दुसऱ्या कार्यक्रमाला कुठलाही येतो, मला बोलव, मी तयार आहे. पण त्यावेळेस परिचारकांना विरोध आणि आज परिचारकांची मदत हे राजकारण मला काय समजलेलं नाही. विरोध होता तर विरोध करायचा. आता कशासाठी तुम्ही एक आलाय?
नेते एक झाले वर.
नेते एक झाले, पण कशासाठी? मग आम्ही गावच्या विकासासाठी एक येत होतो ना. आमचा गाव पूर्वीपासून तालुक्याच्या टोकावर आहे, अविकसित भाग आहे. काही आमच्या गावात विकास कामं झालेली नव्हती. मी विकास कामासाठी पहिल्यांदा प्रतापसिंह मोहिते पाटलांनी आमच्या गावात आमदार फंड कसा असतो आणि काय असतो हे दाखवून दिलं. पालखी तळावर सभा मंडप दिला, सावंत वस्तीला सभागृह दिलं, पिण्याच्या पाण्यासाठी एक बोर दिली प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या आमदार फंडात. नंतर दोन हजार नऊ ला बबनदादांचा एक आमदार फंड आपल्याला कळाला की बबनदादांच्या नावानुसार.
बरोबर.
तिसरा आम्हाला मिळाला नीलमताई गोरे, शिवसेना नेते, त्यांच्या आमदार फंडातून.
हम्म हम्म.
मग आम्ही विकास कामं करत असताना आमदार फंड काय असतो हे आम्हाला त्यावेळेस तिथं आम्हाला कळालं. त्या आमदारांचा, प्रशांत मालकांचा आपल्या गावाला फायदा होईल या उद्देशासाठी आम्ही एक आलो.
बरोबर.
आमचं स्वच्छ होतं गावचा विकास व्हावा. आता कोणाच्या विकासासाठी तुम्ही एकत्र आलाय? कार्यकर्त्याच्या निवडणुकीत नेते उतरलेत. गेली सहा महिने झाले, आम्ही वर्ष झालं आम्ही म्हणतो तर आम्ही निवडणूक लढवणार आहे लढवणार आहे. आता तुम्ही भाजपमध्ये आहे, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस एक होणार,
हम्म हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस एक होणार, आघाडीची निवडणूक होणार म्हणून आम्ही आघाडीकडे मागणी करत होतो. या नेत्यांकडे पण आम्ही मागणी केली, आम्ही पण इच्छुक आहे, आमचा विचार करा. त्यावेळेस नेत्याने आमचा विचार केला नाही. असं कशासाठी? आज तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही सगळी एक झालाय, पण मालक हुशार आहेत, मालकाने सगळं समजून घेतलेलं आहे.
नक्कीच. जसं की तुम्ही किस्सा विचारला आणि विकास कामासाठी एकत्र व्हा.
आणखी अजून एक असं आहे, प्रशांत मालकाने आम्हाला या बाजारच्या राजकारणानंतर एक विकास, तुझ्या गावच्या विकासासाठी मी प्रयत्नशील आहे. आज जो आपण जुना अकलूज रस्ता बघतोय, ती जुना अकलूज रस्ता ही प्रशांत मालकांची संकल्पना आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
त्यांच्या पांडुरंग कारखान्याला वाहतुकीसाठी तोडल्या बांधल्या ते अडचण येत होती, चढाची होती दोन ठिकाणी.
हम्म.
ती करण्यासाठी त्यावेळेस प्रशांत मालकांनी मला बाजारच्या उद्घाटनाचं आमंत्रण देत असताना मला सांगितलं, राहुल मला फक्त तुझ्या गावचा एक ठराव आणून दे, मला जुना अकलूज रस्ता हा पूर्ण करायचा आहे, चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यावेळेस गावच्या विकासासाठी सरपंचांनी सही दिली नाही. हा जुना अकलूज रस्ता जो आता जातोय तो लांबकानी वस्ती, पिराची कुरी, जुनं गावठाण आणि गांधीनगर भागातून पूर्वीचा कच्चा रस्ता आणि आता रस्त्यात बघा बदल किती.
हो.
त्यावेळेस पण सरपंचाने सहीचं राजकारण आणलं.
ते असं आहे, त्याला ठराव प्रशांत मालकांच्या वेळेस मागितला, गावची मागणी दाखवा, आपल्याला असं करायचं आहे. मी माझ्या आई उपसरपंच पदावर त्यांच्या सहीनं ठराव दिला आणि ती प्र-, प्रशांत मालकांची संकल्पना आज ही पूर्ण झालेली आहे.
खालची जुना अकलूज पांडुरंग.
जुना अकलूज रस्ता ही प्रशांत परिचारकांची संकल्पना आहे, त्यात कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. किंवा त्यावेळेस त्यांनी ते गावचा मी स्वतः ठराव दिलाय, बाळासाहेब ॲडव्होकेट बाळासाहेब लामकाने ते साक्षीदार आहेत या गोष्टीला.
नक्कीच. म्हणजे एकंदरीत या सगळ्या सपोर्ट करताना प्रशांत मालकांनी काळे कुटुंब ह्यांना म्हणजे एकमेकाच्या विरोधात त्यावेळेस.
विरोध होते, सह्या करत नव्हते, ठराव देत नव्हते. जिल्ह्याचे आमदार होते, युती सरकार होतं, अनेक विकास कामं मिळत होती.
हम्म
फक्त सह्याचं राजकारण म्हणजे पिराच्या कुरोलीमध्ये भरपूर झालं. आणि आज जे सह्याला अडचण करणारेच हा स्वतः नेते म्हणून पुढे आहेत,
बरोबर.
ते पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही गावचा विकास करू शकला नाही, तुम्ही कोणती योजना आणली नाही, जी काय आणली ती सर्व गावच्या साक्षीनं, गावच्या सहकार्यानं, ग्रामस्थांच्या सहकार्यानं, काही तरुण मुलं त्यावेळेस माझ्या साथीला होती म्हणून ती आपण योजना आणू शकलो. गावचा विकास शंभर टक्के झाला नाही, शंभर टक्के भरपूर आहे आम्हाला करायला, पण एक थोडंफार आम्ही करू शकलो, सुरुवात झाली.
सुरुवात तर केली.
अनेक आहेत, सावंत वस्तीचा विकास आहे, पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस ही एक संकल्पना माझी होती योजनेत, ते पोस्ट ऑफिस मंजूर आहे, आज पाच घडीला मंजूर आहे पोस्ट ऑफिस, त्याची माझ्याकडे कागदपत्र आहेत, मागणी अर्ज आहेत, कधीही मी दाखवायला तयार आहे.
आणलं का ते, झालं का? नक्कीच. हे होते आपल्यासोबत राहुल भैया कौलगे पाटील. खरं तर एकंदरीत विकास कामं या अगोदर केलेत म्हणून मी जनतेसमोर आलो आणि मला जनता नक्कीच त्या ठिकाणी न्याय देईल अशा भूमिकेत राहुल भैया कौलगे पाटील यांच्या आई त्या ठिकाणी रंजना अरुण कौलगे पाटील ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवार आहेत. खरं तर ही जनता सुज्ञ आहे आणि तो काय निर्णय घेणार येणारी सात तारीख आणि नऊ तारखेला निकाल आहे. खरं तर भैया आज तुम्ही आमच्या प्रभात न्यूजला आला, वेळ दिला आणि सर्व गोष्टींचा खुलासा त्या ठिकाणी केला. आम्ही नक्कीच पुढच्या भागात तुम्ही तर म्हणताय निवडणुका आम्हाला फक्त एक दिवसाच्याच आहे, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्हाला विकास कामं करत असताना किंवा अडचणी येतील त्यावेळेस आमची प्रभात न्यूज तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीर असेल, त्या ठिकाणी एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासन देतो. तुम्ही आज आम्हाला वेळ दिला आणि आला, धन्यवाद.
धन्यवाद.